गवळी साहेब, काल वळवाच्या पावसामुळे गडहिंग्लजकरांची मोठी दैना झाली, काय सांगाल?
पाणी संपूर्ण इथं साठलं होतं या टर्नला. या गटरीमध्ये मुळात यांचं पाणीच जात नाही. या मागच्या वर्षी नगरपालिकेनं सगळे ओलं मार्ग हे पाणी सगळं इथं तुंबून टाकलं. या ठिकाणी आपण थांबलो, इथून सुद्धा एक छोटी गटर होती, त्याला सुद्धा 2 मोठी पाईप जोडलेली आहे. त्याचं कनेक्शन कुठं कुठं गेलं आहे किंवा काय कसं जोडलं आहे काही कळत नाही. ज्या त्यावेळी लेखी पत्रव्यवहार प्रत्येक वेळी आम्ही त्यांना सूचना सगळ्या जेवढ्या गटरी आल्या त्या आजारापासून सगळ्या ठिकाणचे त्यांना प्रॉब्लेम आम्ही टाकत होते की या येणाऱ्या गटरीचं तुम्हाला नियोजन तुमच्या समतल पातळीत जोडून घ्यायलाच पाहिजे. याबाबत लेखी सर्व पत्रव्यवहार आहेत. त्या त्यावेळी बैठकीसाठी माननीय प्रांत साहेबांच्या समोर तिथं सुद्धा नगरपालिकेनं मांडला, पण जी कारवाई यंत्रणा होती PWDची, नॅशनल हायवेची, त्यांनी याकडं गांभीर्यानं न पाहिल्यामुळे हा आज प्रॉब्लेम झालेला आहे.
त्याच पद्धतीनं साहेब, आज जर आपण ह्याच्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाबरोबर पत्रव्यवहार केला असताना त्यांनी आपल्याला काय प्रतिसाद दिला होता काय?
कोणताही प्रतिसाद दिला नाही त्यांनी. बऱ्याच वेळा आपण त्यांना सांगितलं, बऱ्याच वेळा आम्ही पाठपुरावा केला. जनता सगळी नागरिक आमच्याकडे तक्रार करते याची त्या त्यावेळी सगळे पत्र आता ह्या सुद्धा तेलवेकरांच्या चिरपळ्याचा हे आहे RC क्रमांक 40, त्याचं सुद्धा प्रॉब्लेम मागच्या वेळी थोडासा आल्यावर मी लगेच नॅशनल हायवेला 2 पत्र दिलेत. वेळोवेळी तोंडी व्हॉट्सअपवर सुद्धा पाठवलं आहे. त्यांना सांगितलं त्या त्यावेळी येऊन बघा, पण त्यावेळी कुणीच आलं नाही. मी बऱ्याच वेळा कॉन्टॅक्ट केले, ते मॅडम त्याचे रेकॉर्ड्स आहेत, पण न बघितल्यामुळेच हा प्रॉब्लेम झालेला आहे. एक गटर फक्त आम्ही नगरपालिकेची वरच्या बाजून आलेली ही जोडली ह्या फक्त गटरला ते लेवल जुळवून, कारण ती गटर खाली गेली होती आणि त्यावेळेपासून ह्यांचा ह्या ही गटर इकडं आहे आणि ॲक्च्युली पाणी जाते त्या गटरमधून काय कसं पाणी जातं हे त्यांनी शोधून काढलं पाहिजे. तर काम त्यांनी केलं आहे, सगळं प्लॅन त्यांच्याकडे आहे, नकाशा त्यांच्याकडे आहे, नियोजन त्यांचं होतं.
नागेशदा, तुम्ही काय सांगाल? काल नागरिकांचं अतोनात नुकसान झाले, लाखो रुपयाच्या नुकसानाला नागरिकांना तोंड द्यावं लागलेलं आहे, काय सांगाल?
ज्यावेळेला हायवेचं काम सुरू होतं त्यावेळेला वेळोवेळी आम्ही नागरिक किंवा इतर पक्षाचे सर्वच आम्ही या हायवेचं काम सुरू असताना ज्या ज्या ठिकाणी अडचणी होत्या त्या त्या ठिकाणी आम्ही उभं राहून वेळ पडेल त्यावेळेला आंदोलन करून वेळ पडेल त्यावेळेला ह्या अधिकाऱ्यांना इथं ओढून आणून कामं करून घेतलेले आहेत. पण सध्या बघायला गेलं तर काल वळवाचा पाऊस झाला. मी मागेही सांगितलं होतं की ह्या वळवाचा पाऊस झाला तर इथं पाण्याचं तळं होईल. त्या पद्धतीनं आज इथं तळंसुद्धा काल दिसून आलेलं आहे आपल्याला. मला वाटते आता ह्या संबंधित नगरपालिकेचे अधिकारी आणि हायवेचे अधिकारी यांची एक तात्काळ बैठक घेऊन हा रस्ता खोदून या ठिकाणी नवीन पाईपलाईन केली पाहिजे, जेणेकरून कायमस्वरूपी या गटरीचा विषय संपून जाईल. त्यामुळे येणाऱ्या 2 दिवसात मी नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि संबंधित सर्व हायवेचे अधिकारी यांची बैठक लावून हा रस्ता खोदायला लावून या ठिकाणी नवीन पाईपलाईन करायला सांगणार आहे.
त्याच पद्धतीनं नागेशदा, आता या झालेल्या नुकसानीची जबाबदारी कोणाची राहील?
या जबाबदारी आता ह्या नगरपालिका आणि हायवेचे अधिकारी असतील.
आता आपली आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
यांची तात्काळ बैठक घेणं, हा रस्ता खोदून या ठिकाणी गटर काढून घेणं आणि गडहिंग्लज शहरातलं जे जुन्या गटरे आहेत त्या सगळ्या एकत्र जोडून जेणेकरून इथं कुठेला इथं आम्ही आलो त्यावेळेला इथली परिस्थिती पाहिली आणि काल मी सांगितलं होतं की हायवेच्या अधिकाऱ्यांनी आज कोणत्याही परिस्थितीत सकाळी आलं पाहिजे. आज हायवेचे अधिकारी सकाळी 8 वाजता इथं आले, आम्ही तिथली तपासणी केली आणि आता तात्काळ ज्यावेळेला आम्ही हायवेच्या अधिकाऱ्यांना बोलवलं, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवून आम्ही तिथं आता खणायला सांगणार आहे आणि आता 11 वाजता मुख्याधिकाऱ्यांच्या दालनामध्ये याची बैठक सुरू होणार आणि त्या बैठकीमध्ये इथला तोडगा काढून बाहेर पडणार.